नमस्कार, मी हेमलता. आज आपल्याला अस्सल गावरान घरगुती स्वादमध्ये मस्त कंदुरी मटण रस्सा दाखवणार आहे. अगदी झटपट होणारी रेसिपी आणि टेस्टलाही अगदी खूपच म्हणजे छान, एकदम कारणाचं मटण जसं आपण टेस्ट करतो त्या पद्धतीनेच येईल आपलं. चला बघूया आपण. मी हे 1.5 किलो मटण घेऊन घेतलं आहे. एक कांदा कापून घेतला आहे हा मटण बॉईल करायला. हे 2 आल्याचे तुकडे, कोथिंबीर, लसूण, मूठभर लसूण, 1.5 वाटी खोबरं कापून घेतलं आहे. थोड्या काही लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहेत, 2 कांदे कापून घेतले आहेत, थोडे तीळ घेतले आहेत आणि हे येसूरचं पीठ, हे येसूर मसाला असतो, हा आपल्याला मटणाच्या रश्श्याला दाटसर करण्यासाठी लावावा लागतो. आणि आपले मसाले, हा माझा कंदुरी मटण मसाला आहे, हे लाल तिखट, हळद आणि हा आमचा पिवळा मसाला. चला तर मग दाखवते रेसिपी मी आपल्याला. आता आपण 1 चमचा तेल टाकून घेऊया, असं एवढं तेल टाकून घेऊया. मी मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चला सर्वप्रथम आपण थोडेसे जिरे टाकून घेऊया. आणि आपल्याला या पद्धतीने मांद मिळतं मटणासोबत, हे मांद आपण डायरेक्ट तेलात फ्राय करायचं आहे. भाजीला पण छान टेस्ट येते आणि अगदी तरीदार भाजी होते आपली. मध्ये बघू शकता मांदा असं फ्राय झालं की आपल्याला हा एक कापलेला बारीक कांदा तो पण फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा थोडासा नरम होईपर्यंत परतवायचा आहे आपल्याला. बघा आता आपला कांदा फ्राय झालेला आहे. आता चमचाभर हळद टाकून घ्यायची याच्यात. अगदी अशी अर्धा चमचा अद्रक लसूणची पेस्ट, हिरवी मिरची, कोथिंबीर असते त्याच्यात, ती पण छान व्यवस्थित हे करून घ्यायची, म्हणजे मटणाच्या सूपला कशी छान टेस्ट येते. आता आपण मटण चांगलं परतवून घेऊया. मटण चवीनुसार आता मीठ टाकून घेऊया आपण. बघू शकता मटण छान परतवलं गेलंय आपलं. आणि एक अजून ट्रिक सांगेल मी, मटण अगदी मऊ आणि एकदम छान शिजतं. आपल्याला अगदी सुपारीसारखा जायफळचा तुकडा यामध्ये शिजायला टाकून द्यायचा आहे. आणि मी एवढं 2 तांबे कमीत कमी पाणी फुल गरम करून घेतलेलं आहे. आता हे पाणी आपण ओतून देऊया आणि अगदी 4 शिट्ट्या करून घेऊ मटणाच्या.
आता आपण एकीकडे मसाला भाजून घेऊया. मी लोखंडाची कढई, त्याच्यात तेल टाकून घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपण आता कांदा भाजून घेऊया. कांदा असा छान काळसर होईपर्यंत भाजायचा आहे. आता आपण झाकण लावून घेऊया आणि 3 शिट्ट्या करून घेऊ मटणाच्या. एकीकडे आता मसाला बघू शकता, असा काळा रंग होईपर्यंत आपल्याला हा कांदा परतवायचा आहे. आता कांदा काढून घेऊ आणि खोबरं परतवून घेऊ.
ये रिपेयरिंग वारंटी
चला आता आपण खोबरं भाजून घेऊया. खोबऱ्याला सुद्धा असंच तेल टाकून घेऊया या पद्धतीने.
मैंने अनप्लग किया
गुलाबी रंगावर येईपर्यंत खोबरं परतवायचं आहे.
और मैंने रिपेयर होते तो तू वहां पर अपने शूज दे सकता है। मैंने भी अपने शूज वहीं पर ही दिए थे। हाँ मम्मी, नहीं जा रहा हूँ।
बघू शकता आपल्याला या रंगावर येईपर्यंत खोबरं भाजून घ्यायचं आहे. हे खोबरं लगेच काढून घ्यायचं. लगेच आपल्याला ह्या लाल मिरच्या तेलावर परतवून घ्यायच्या आहेत छान. खूप जास्त काळ्या होऊ नाही द्यायच्या, अगदी थोड्याशा बस या रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायच्या आणि लगेच काढायच्या. तसंच आपल्याला आलं लसूण त्याचा कच्चापणा थोडासा निघेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. म्हणजे भाजीत आपण मसाला कमी कलसवला, कमी हे परतवला तरी चालतो. या असं या पद्धतीने थोडंसं परतून घ्यायचं आणि यामध्येच आपण आता तीळ पण भाजून घेऊया. हे बघा, म्हणजे तीळ तडतड उडणार नाही, लसूण आणि आल्यासोबत छान भाजली जाते. बघू शकता आपलं तीळ, लसूण आणि आलं छान परतवलं गेलं. आता आपण काढून घेऊया आणि मसाला छान कॅमेरा. चला आता आपण मसाला वाटून घेऊया. दोन चमचे आपण मोठे चमचे तेल टाकून घेतलंय. आता प्रथम आपण कोथिंबीर टाकूया. तेजपत्ता हे बघू शकता, 1 चमचा आलं लसूणची पेस्ट, अगदी थोडंसं परतवलं गेलं की आपला हे वाटण आपल्याला टाकून द्यायचंय पूर्ण.
मुझे बहुत पसंद आया था, इसलिए वही
बघा आता आपला मसाला छान दाणेदार झालेला आहे, कसं तेल सुटलेलं आहे छान. आता आपण याच्यात मसाले टाकून घेऊ. मसाले दाखवते मी. आमचा हा स्पेशल पिवळा मसाला असतो मटणासाठी, हा कंदुरी मसाला आहे. हे लाल तिखट, लाल तिखट मी कमी घेतलं कारण आपण मिरच्या भाजल्यात. लाल तिखट अगदी 1.5 चमचा घेतला आहे. 1 चमचा कंदुरी मसाला स्ट्रॉंग असतो आणि 2 मोठे चमचे हे पिवळा मसाला आणि 1 चमचा धने पावडर घेतली. चला मग आता हा मसाला परतून घेऊया आपण.
ड्रेस में दिखती है.
हे मटण नक्कीच करून बघा तुम्ही, कंदुरी मटण इतकं छान होतं. चला आता आपल्या मटणाच्या 4 शिट्ट्या झाल्या आहे. कसं आहे, मटण कोवळं असलं तर 4 शिट्ट्या घ्यायच्या आणि कोवळं नसेल तर 5 शिट्ट्या घ्यायच्या. बघू शकता मटण कसं छान शिजलं. आणि मी जी ट्रिक सांगितली आपल्याला, जायफळचा अगदी सुपारी एवढा तुकडा आपण मटणात टाकायचा, मटण अगदी मऊ आणि छान शिजतं. मसाला छान भाजला गेलेला आहे. आता आपण थोडासा सूपचा तडका देऊया त्याला आणि मसाला पुन्हा परतवून घेऊया सूपमध्ये. छान तेल सुटेपर्यंत पुन्हा परतवायचा आहे आपल्याला. बघू शकता मसाल्याला कसं छान तेल सुटलं. आता आपण मटण आणि सूप ओतून देऊया.
म्हणून लोकांचा संताप होतो ना, म्हणून ते.
ये ब्रांडेड कपड़े पहनने से इतना फर्क पड़ता है, मतलब कॉन्फिडेंस बढ़ जाता है कि
बघू शकता,
बिल्कुल सही है.
बघू शकता आपलं कंदुरी मटण कसं रेडी आहे. आपण मी तुम्हाला आता मी जे येसूर मसाला दाखवलं होता ते येसूर मसाला आपण भाजीला थोडासा दाटसरपणा येण्यासाठी आता आपण पाण्यात मिक्स करून घेऊया.
मैंने कोशिश की थी.
बघू शकता आपलं कंदुरी मटण कसं छान तरी आलेली आहे, मस्त तवंग आला आहे. मैत्रिणींनो नक्की करून बघा असं कंदुरी मटण, आवडेल आपल्याला 100%. आणि लाईक करा, शेअर करा, असं चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्यापर्यंत नवनवीन रेसिपीज पोहोचतील. बघितलं आपण आपलं कंदुरी मटण कसं छान झटपट आणि एकदम पटकन झालं. तर आपण पण नक्की करून बघा आणि पुढची रेसिपी आपल्याला काय बघायची कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद माझ्या सगळ्या यूट्यूबच्या फॅमिलीला.